नमस्कार मंडळी, मी वर्षा पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही आमच्या दुसऱ्या शेतात आलेलो आहे. तिथं एकरभर रान आहे. आम्ही ह्या एक एकरात गेल्या वर्षी उसाची लागण केलेली होती व आम्हाला पन्नास टन ऊस झालेला होता. पन्नास टन ऊस कमीच आहे, कारण एक एक शेतकरी एक एकरात शंभर टन ऊस काढतात. आमचं जरा ऊसाकडं जास्त लक्ष नाही, कारण आमच्या फुलांचा व्यवसाय असल्यामुळे, कारण आमची फुले पण दुसऱ्या शेतात असतात आणि तुम्ही आमची कामिनी पण बघितलेली आहे. आता आली कसा जास्त आपणाला पैसे मिळेल याचाच उपयोग करत आहे, कारण जास्त एका महिन्यात आपणाला लवकर पैसे मिळवून देणारे असे पीक येत आहे. मग झेंडू हा एक दीड महिन्यानंतर आपणाला पीक मिळवून देतो. तसंच दुसरीही पिकं आहेत, ती आपणाला लवकर पैसे मिळवून देतात. पर प्रामुख्याने कोल्हापूर जिल्ह्यात ऊसच आपणाला जास्त करून शेतकऱ्यांचा पाहायला मिळतो. आता आमचं हे यावर्षी खोडवा आहे व तुम्ही बघू शकता की खोडव्याची लागण पण चांगली झालेली आहे व मशागत पण रानाची चांगली आहे. जास्त करून शेतकरी ऊसच हे पीक घेतात. ऊस हे बिझनेस म्हणून केलं तर आपणाला पैसे मिळवून देतच. बिझनेस म्हणून ऊस केला तर एक एक शेतकरी एका गुंठ्यात पावणे दोन टन ऊस काढतात, तसेच जास्त काढायचा दोन टनही ऊस काढतात. आमच्या इकडली माती काळी आहे, त्यामुळे शेतकरी उत्पादन जास्त मिळवतो. हा ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. ऊसाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, मग त्यात ब्याण्णव झिरो पाच असेल आणि दुसऱ्या पण कोणकोणत्या आहेत. तर बागायत रान आहे व आमच्या चार एकरात ऊसाची लागण आहे. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता की सगळीकडे तुम्हाला ऊसच पाहायला मिळेल.
आमच्या ऊसाची शेती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.